नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत भरलं पापलेट. एकदम अगदी झक्कास रेसिपी होणार आहे आणि बनल्यानंतर एवढी भारी लागते ना ही रेसिपी, खूपच भारी लागते. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचं फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला सुरुवात करूया. तर यासाठी मी चार पापलेट घेतलेले आहेत असे आणि असे कट करून घेतलेले आहेत आणि अशी मध्ये चीर दिलेली आहे. पण ही मधली चीर जी आहे ना ती मी स्वतःच चीर दिलेली आहे, पण तुम्ही अशी चूक करू नका, कारण का आपल्याकडून व्यवस्थित होत नाही, ते मच्छीवाले व्यवस्थित कट करतात. आणि आता हे मीठ लावून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग हे धुवून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे कसं मी कट करताना असे कट झाले, म्हणून ही तुम्ही चूक करू नका. आता हे स्वच्छ धुतल्यानंतर आपण याच्यावरती कोकमचं पाणी लावून घेऊया आणि थोडंसं लिंबू पण पिळून घेऊया याच्यावरती. मग ते एकदम फ्रेश होतात आणि ते वास असतो ना मच्छीचा तो येत नाही. आता हे सगळं केल्यानंतर आपण हे साईडला ठेवूया आणि मग आता आपण जे ह्याच्यामध्ये स्टफिंग करणार आहोत वाटणाचे, ते वाटण तयार करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे ओला नारळ. ओला नारळ मी अर्धी वाटी असते ना त्याच्यापेक्षा पण अर्धी वाटी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या सहा सात घेतलेल्या आहेत, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, तीन चार असे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्या तिखटप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे मिरच्या. आणि आता हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी टाकून आणि थोडंसं एक लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटण आपल्याला रेडी करायचं आहे. त्याच्यामध्ये लिंबूची बी गेली तर ते काढून टाकायचं आहे. आणि आता हे वाटण आपण एकदम बारीक पेस्ट करायची आपल्याला. ही पेस्ट बनवताना पाण्याचा वापर एकदम कमी करायचा आहे, असं चटणीसारखं बनवायचं आहे आपल्याला. आता हे आपण वाटण रेडी करून साईडला ठेवणार आहोत. आता आपण पापलेट मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला काही मसाले लागणार आहेत. त्यासाठी सर्वात पहिले लाल मिरची पावडर दोन टेबलस्पून लागणार आहे आपल्याला आणि हळद पावडर थ्री फोर टेबलस्पून, चवीनुसार थोडंसं मीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि तेल घ्यायचं आहे. तुम्ही तेल नाही घेतलात, पाणी घेतलात तरी चालेल. तुम्ही या ठिकाणी कोकमचं पाणी जरी वापरलात तरी चालेल, अजून टेस्ट येईल. आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण हे सगळं पापलेटला लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे मसाला कमी वाटला तर याच्यामध्ये थोडं ॲड पण करू शकता तुम्ही मसाले क्वांटिटी. आता हे सगळं आपण पापलेटला सगळं अप्लाय करूया, सगळं लावून घेऊया. आतून बाहेरून पूर्ण आपल्याला लावून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. एवढी टेस्टी भारी रेसिपी होते ना, जेव्हा हे आपण स्टफिंग करतो आणि मसाले याच्यामध्ये भरतो, खूपच भारी लागतं. आता हे सगळं मसाले लावल्यानंतर मॅरिनेट केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण स्टफिंग करूया. हे सगळं आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे ना, ते वाटण आपल्याला ही पेस्ट याच्यामध्ये चांगली मस्तपैकी भरायची आहे.
असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. पातळ करू नका वाटण रेडी करताना, मग पातळ केलं तर ह्याच्यातून जास्त बाहेर पडेल, व्यवस्थित स्टफिंग तुमची होणार नाही, म्हणून वाटण वाटणसाठी पाणी कमी वापरा. तर अशा प्रकारे आपल्याला सगळं स्टफिंग करून घ्यायचे, आतमध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यासाठी मी रवा घेणार आहे वरून लावण्यासाठी. रव्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ मिक्स करू शकता, मी फक्त रवा घेतलेला आहे. आणि हे व्यवस्थित लावल्यानंतर पूर्ण व्यवस्थित आपल्याला वरून अप्लाय करायचं आहे हे. आणि तोपर्यंत मी इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम गरम करत आणि त्याच्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे. ऑइल गरम झाल्यानंतर मी इथे कढीपत्ता थोडं डेकोरेशनसाठी ठेवलेला आहे आणि मग आपल्याला एक ते दोन असे पापलेट त्याच्यामध्ये फ्राय करायचे आहेत. मी कमी ऑइलमध्येच फ्राय करते, तुम्हाला जर जास्त ऑइल घ्यायचं असला तर तुम्ही जास्त ऑइल घेऊ शकता. व्यवस्थितपणे याला टर्न करायचं आहे. दोन्ही साईडून आपल्याला व्यवस्थित हे फ्राय करायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित आतून व्यवस्थित शिजलं पाहिजे, स्टफिंग पण ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. फ्राय करताना आपण जे स्टफिंग करतो ते बाहेर नाही आलं पाहिजे, एवढं लक्ष द्यायचं. आणि जर तुम्ही जास्त तेलामध्ये फ्राय करत असाल तर जास्त तेलामध्ये सिंगल सिंगल जरी फ्राय केलात तरी चालेल आणि कमी तेलात केलात तर असं तवा फिरून फिरून ते तुम्ही व्यवस्थित फ्राय करू शकता. तर अशा प्रकारे दोन्ही साईडनं आपले पापलेट व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता ही सर्व करण्यासाठी आपले पापलेट भरलं पापलेट चमचमीत असा कुरकुरीत असा paplet fry आपला रेडी झालेला आहे. तर मंडळी तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा, खूपच छान झालेली आहे रेसिपी. तर अशा प्रकारे आपलं भरलं पापलेट रेडी आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.